नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची first unit test question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. Question number 1, write all capital letters in fancy shapes. 3 मार्क्ससाठी आहे. मोठ्या लिपीतील ABCD आकर्षक डिझाईनमध्ये तुम्हाला लिहायचे आहे. त्या ठिकाणी आपण लिहिलेले आहेत. तुम्ही अजून चांगल्या प्रकारे आकर्षक डिझाईनमध्ये A to Zपर्यंत लिहायचे आहे. Question number 2, write number from 1 to 20 in words. 1 ते 20 अंक इंग्रजी शब्दात लिहायचे आहे. पहा, त्या ठिकाणी आपण लिहिलेले आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Question number 3A, write 5 names of birds and animals. 5 पक्ष्यांची व 5 प्राण्यांची नावे लिहायची आहे 3 गुणांसाठी. पहा, त्या ठिकाणी आपण नावं लिहिलेली आहे. बर्डची नेम पहा, पॅरोट, स्पॅरो, डक, क्रो, क्रेन आणि animal tiger, lion, elephant, dog, cat. Question number 3मधील B question, write 5 rhyming words. यमक जुळणारे शब्द लिहा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. First April bill, second May day, third June tune, fourth August must आणि fifth July fly. Question number 4, write name of months in English and Marathi. 3 मार्क्ससाठी आहे. 12 महिन्यांची नावे इंग्रजीत व मराठीत लिहायची आहे. त्या ठिकाणी आपण लिहिलेली आहेत जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची first unit test question paper उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.